ठाण्याचं सांस्कृतिक केंद्र मानल्या जाणाऱ्या राम गणेश गडकरी रंगायतनच्या नूतनीकरणाचं काम गेल्या काही महिन्यांपासून सुरू होतं. या रंगायतनच्या नूतनीकरणासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 8 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. या निधीतून प्रेक्षागृहातील आसन व्यवस्था, रंगमंचाचं फ्लोरिंग, ग्रीन रूम, तालीम हॉल, वातानुकूलित व्यवस्था आणि शौचालयाचं अद्ययावत स्वरूपात नूतनीकरण करण्यात आलं. या कामाची अंतिम पाहणी मंगळवारी खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीत पालिकेचे अधिकारी, अभियंते तसंच ठाण्यातील नामवंत रंगकर्मी या पाहणीत सहभागी झाले होते. या नूतनीकरणामुळे राम गणेश गडकरी रंगायतन अधिक सुसज्ज आणि आधुनिक रूपात ठाणेकरांच्या सेवेत दाखल झाले. शहरातील सांस्कृतिक उपक्रमांना यामुळे नवं बळ मिळणार असल्याची प्रतिक्रिया अनेक कलावंतांनी व्यक्त केली.
त्यांचं नाव कसं देणार?
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी ज्यावेळी शिवसेनेची सत्ता, पहिली सत्ता या ठाणे नगरपालिकेवरती त्या ठिकाणी आली, त्यावेळी लोकांना शब्द दिला होता की मी तुम्हाला एक नाट्य थिएटर देईन. ते थिएटर बाळासाहेबांनी ठाणेकरांसाठी दिलेलं आहे. हे जे थिएटर आहे हे महाराष्ट्र राज्यातील असलेल्या सर्व जी काही थिएटर आहेत त्यांना रोल मॉडेल म्हणून हे थिएटर ठरलेलं आहे. अतिशय सुंदर असं थिएटर ठरलेलं आहे आणि त्यांनी दिलेली जी काही भेट आहे हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी, त्यात अत्याधुनिक पद्धतीने कसं आणखी नवीन काय देता येईल याचा विचार एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला आहे.